सिंधुदुर्गातील chipi येथे विमानतळ व्हावे हे खासदार नारायण राणेंचे स्वप्न होते. chipi विमानतळ पूर्ण करण्यासाठी पालकमंत्री दीपक केसरकर यांनी केलेल्या संकल्पाला मी पाठिंबा दिल्यामुळे विमानतळाचे आज लोकार्पण झाले. विमानतळामुळे विकासाची गती तीन पटीने वाढणार आहे. आपण जे ठरवले ते पूर्ण झाले आहे. न झालेले काही असेल तर तो सी वर्ल्ड प्रकल्प आहे. महत्त्वाकांक्षी सी वर्ल्ड प्रकल्प पूर्ण होण्यास विलंब झाला असला तरी आचारसंहितेनंतरच्या सहा महिन्यात सी वर्ल्ड मार्गी लावला जाईल, अशी ग्वाही मुख्यमंत्री devendra fadnvais यांनी chipi येथे दिली. chipi विमानतळाच्या टर्मिनल इमारतीचे उद्घाटन मुख्यमंत्री श्री फडणवीस यांच्या हस्ते झाले. यावेळी केंद्रीय वाणिज्य, हवाई उद्योग मंत्री सुरेश प्रभू, उमा प्रभू, उद्योगमंत्री सुभाष देसाई, गृहराज्यमंत्री दीपक केसरकर, मत्स्योद्योग मंत्री महादेव जानकर, खासदार नारायण राणे, विनायक राऊत, आमदार निरंजन डावखरे, आमदार वैभव नाईक, आमदार नितेश राणे, अप्पर मुख्य सचिव सतीश गवई, जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे, I R बीचे वीरेंद्र म्हैसकर, एम I D सीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर पी अन्बलगण आदी उपस्थित होते.
महोदयांचं भाषण देखील सुरू होणार आहे आणि आपल्याला ते लाईव्ह ऐकायचं आहे. आज जी योजना या ठिकाणी माननीय पंतप्रधानांच्या हस्ते लॉन्च होते आहे, जे असंघटित कामगार आहेत, छोटं छोटं काम करणारे, हातठेला चालवणारे, गवंडी काम करणारे, वेगवेगळ्या प्रकारचं काम करणारे, त्यांना साठाव्या वर्षी तीन हजार रुपयाचं पेन्शन देण्याची अतिशय महत्वाकांक्षी योजना ही माननीय पंतप्रधान आता लॉन्च करतायत. आणि त्यात सगळ्यात महत्वाचं असं आहे, मला सांगताना आनंद वाटतो की या योजनेमध्ये सर्वाधिक लाभार्थी पहिल्या टप्प्यातले महाराष्ट्रातले आहेत. अडीच लाख लाभार्थ्यांना आज आम्ही या ठिकाणी लाभ देतोय. त्यातल्या तीन लोकांना कार्ड देखील आम्ही सुपूर्द केलं आहे. आजचा कार्यक्रम हा सर्वार्थाने वेगळा कार्यक्रम आहे. एकीकडे इतक्या चांगल्या या एअरपोर्टचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे, रत्नागिरीला एअरपोर्टचा एमओयू या ठिकाणी झालाय, विविध प्रकारच्या मत्स्य व्यवसायाच्या संबंधित कार्यक्रमाचं या ठिकाणी उद्घाटन किंवा भूमिपूजन होत आहे. पण त्यात महत्वाचं असं आहे, आजच्या कार्यक्रमाचं वेगळेपण हे आहे की नारायणराव राणे यांचं स्वप्न पूर्ण करण्याचा संकल्प हा पालकमंत्री केसरकर यांनी घेतला. प्रकल्प आपण या ठिकाणी आता मान्य केलेली आहे, त्याचं काम देखील सुरू केलं आहे. मत्स्यपालनाच्या संदर्भात मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून दोनशे पंधरा कोटी रुपयाची पंधरा कामं आपण या ठिकाणी करतोय. म्हणजे पर्यटन आणि मत्स्यपालन या दोन गोष्टी, मत्स्योद्योग या दोन माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती आपण करतोय. विशेषतः प्रभू साहेबांनी या जिल्ह्याला जे त्यांनी काही जिल्ह्यांचं पर कॅपिटा आणि जीडीपी वाढवण्याचा निर्णय घेतला. त्याच्यामध्ये त्यांनी या जिल्ह्याचा समावेश केल्यामुळे केंद्राच्या धोरणातनं प्रचंड मोठ्या प्रमाणात विविध प्रकारचे प्रकल्प या जिल्ह्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे आणि त्या माध्यमातून येत्या काळामध्ये रोजगाराची नवीन संधी ही निश्चितपणे या ठिकाणी मिळेल. सी वर्ल्डचा विषय राणेसाहेब अनेक वर्ष आपण मांडता आहात. काही कारणाने हे खरं आहे की त्याला उशीर झाला. आत्ताच केसरकरांनी या ठिकाणी सांगितलं की वेगळ्या पद्धतीने केलं जाऊ शकतं. मला असं वाटतं की आपण लागलीच जर याच्यामध्ये स्विस चॅलेंज पद्धतीनं प्रस्ताव मागितले तर कदाचित चांगले प्रस्ताव आपल्याला मिळतील. त्यामुळे आपण जे जे ठरवलं होतं ते झालं आहे, न झालेलं जर काही असेल तर ते सी वर्ल्डच आहे. आणि म्हणून आता आपण हा संकल्प करू. आता तर आचारसंहिता लागेल, पण आचारसंहितेनंतर जे सहा महिने आपल्याला मिळणार आहे.